छान झालंय क्लायमेट आहे का नाही?
तेच तर.
अशा क्लायमेटमध्ये फिरायला जावं वाटतं.
आंब्याची आरास दिसते.
आंबे आणले आंबे.
गोड आहे.
होते का शिड्या चढायला? हळू जावा मग.
का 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 का.
हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ज्या दिवसाचं महत्त्व आहे तो दिवस म्हणजे अक्षय तृतीया. आजच्या दिवशी बघा पितरांचं सुद्धा पूजन केलं जातं, कारण आपल्या पूर्वजांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी एक त्यांची आठवण म्हणून किंवा पूर्वजांचे ऋण फेडण्यासाठीचा दिवस म्हणून पण ओळखला जातो. या दिवशी बघा पूर्वजांच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं, नैवेद्य वगैरे दाखवला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी महर्षी व्यास ऋषींनी महाभारत सुद्धा लिहिलं होतं, म्हणजे किती महत्त्वाचा दिवस आहे आजचा. तर चला आता आम्ही डाळ शिजवून घेतलेली आहे, पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि आंबे आणण्यासाठी खाली गावात पण जायचं आहे. निम्मा अर्धा स्वयंपाक झालेला आहे आणि आता निघाले खाली गावात आंबे घेऊन येण्यासाठी. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
मामा, मौसम आज लय मस्त झाला आहे.
छान झालंय क्लायमेट आहे का नाही?
तेच तर.
अशा क्लायमेटमध्ये फिरायला जावं वाटतं आहे का नाही?
ए हे होय.
जाऊया का असंच?
लय.
आणि डॅडीला
डॅडींना घेऊन जायचं दुसरं कशाला.
परत म्हणलं परत बाहेर का का बुडवला म्हणून. आज आंब्याची आरास दिसते.
दर्शन घेतलं देवाचं. ऐश्वर मी आणि हे आले होते दर्शनाला. आम्ही तिघांनी पण दर्शन घेतलं देवाचं.
मंदिरात गर्दी होती, जरा वेळ लागला दर्शनासाठी. चला ऐश्वर, गर्दीत जरा ऐश्वरच्या डोक्याला लागलं थोडंसं. बघू बाळा इकडे कुठे लागलं बघू. हा खाली गेल्यासारखं दोन्ही पण कामं झाली. आंबे पण आणले आणि देवाचं दर्शन पण घेतलं. आंबे आणले, आंबे
<laughs>
कसे आंबे आणले?
कसं मिळालं? कसं काय लागतं?
अहो तिथं धडकलो जोरात तिथं गर्दीत.
गर्दी आहे ना पण
गर्दी होती.
हा मंदिरात होती.
मंदिरात, म्हणजे एवढी नव्हती, थोडीफार होती.
गोड आहे.
गोड आहे ना?
गोड आहे.
गोड आहे ना? अण्णाला तर आंबा आवडला, गोड आहे म्हणते. देशी आंबेच आणलेत. ऊन एवढं जाणवायला लागलं येताना, उन्हाचं अक्षरशः नको वाटत होतं. मंदिरात गेल्यानंतर गुलाल किती लावलाय मला. म्हणजे चला आता स्वयंपाकाच्या तयारीला लागते अगोदर पटकन. एवढं गरम व्हायला लागलंय, आबाळ आले त्यामुळे दग जास्त वाढल्यासारखं वाटतं, घाबरायला लागले भरपूर. डाळ शिजत ठेवून गेले होते, डाळ शिजवून ठेवली होती. येस, चांगली शिजली डाळ, एकदम मऊ अशी डाळ शिजली. तर पटकन पुरणाला चटका देते अगोदर. डाळीला चटका देईपर्यंत पीठ पण चांगलं मुरलं होतं. डाळ वाटून पटकन पुरण पण तयार करून घेतलं आणि आता तळण तळून घेते. मस्त असा आमरस पण तयार करून ठेवला आहे. आमरस पोळी आमच्या घरात सगळ्यांचं फेवरेट आहे. तर तळण तळून झाले आणि पोळ्या पण बनवायला लागले आता मी. अजून पूजेची पण तयारी करायची आहे. सकाळी लवकरच हे गेलेत दुकानात. आणि बघा इकडं कटाची आमटी बनवली आणि पोळ्या पण झालेत आता करून. तर आता पटकन पूजेची तयारी करून घेते.
ऐश्वर, तर फुलं आणायला सांगितली होती सकाळी तुला,
अगं मिळालीच नाहीत, उन्हाळ्याचे मिळत नाहीत ना.
मिळत नाही ते? बरं ठीक आहे, असू दे. एक निघालं होतं मोगऱ्याला, तेवढंच वाहिले. तर नैवेद्य भरते आता पटकन.
बर.
उशीर झाल्यावर तर काय सुचत नाही मला तर, लय वेळ झाला की खाली गेल्यामुळं वेळ जास्त, खालीच वेळ गेला खरं बरं.
हां.
ठीक आहे, झालंय टायमिंगमध्ये, पण आता बाकीचा पसारा पडलाय की राडा सगळा. एक नैवेद्य वरती ठेवायचा, आजूबरोबर तू जा.
तो नाही येत?
आमरस बघ किती केलाय,
बघू.
सगळ्या लागलं पातेलं भरून
वाव, इथं नैवेद्य आहे ना,
नैवेद्य आहे. असंच भरते, लई गडबडीत माझं सगळं चाललंय.
कुरवड्या. काय तर मिसिंग वाटते.
आमटी राहिली की आमटी.
हां, आमटी बरोबर, आमटी. हां, इकडं ठेवली आहे का आमटी? अजून काहीतरी मिसिंग आहे वाटते. ह्याच्यात काय आहे बरं?
ते झालं की भजी आहेत त्याच्यात.
भजी आहे ते वे.
बरं ऐश्वर, आता वरती काय मी येत नाही, आजूबरोबर तू वरती जा नैवेद्य घेऊन.
ठीक आहे.
हां,
हो. काय
आजच्या फोटो पुढे ठेवायला ताट लागलं, ताटातच ठेवावं नैवेद्य. आणा
जाऊ.
परत वरती घ्या, असंच ताट वरती न्या परत.
हो हो नाही द्या.
वेळ झाला बरं का जरा.
असं पाणी आहे का?
हळदी कुंकवाचं येत आहे, पाणी आणायचं राहिलं, पाणी आणायचं.
पाणी. अगरबत्ती कुठं लावली?
काय
अगरबत्ती कुठं लावली बाळा?
मम्मा, खिडक्या बंद कर ग.
हां करते थांबा.
दिवा.
चला वर चल बाबू.
हां बाबू येतोय तुमच्या बरोबर.
बाबू माझ्या बरोबर. आणि हे कुंकवाचं आणि पाण्यात पाण्यात दे इकडं माझ्याकडे.
कुंकवाचं पाणी पण घे नैवेद्याला.
मी सगळं
ताट, हां ताट तसंच घे बाळा.
पाण्याचं दे इकडे पाण्यात.
नाही, ताट घेते.
नाही आणतोय तो अण्णा, तो आणतोय.
बरं बरं चल
आजूला पकड बरं का, पायऱ्या चढताना हळूहळू जावा, हळूहळू जावा अण्णा.
बाबू. हो
मग इथं बाहेरच ठेवला तर हो अण्णा, राहू द्या वरती, बाहेर ठेवावा नैवेद्य.
हो कुठं
इथं बाहेर ठेवायचा, येतील की कावळे, वर राहू द्या.
नाही देणार हो.
नाही का? बघा तुम्हाला जमतंय का शिड्या चढायला.
जातो जातो.
हळूच जावा मग.
ऐश्वर,
पाणी द्या.
हा, इथे ठेवू का?
पाणी.
व हा.
असंच ठेवू का नव्हे ह्याच्यावर? त्या ह्याच्यावर
अं, ठेवा इथे, इथं ठेवा इथं.
पेटवून ठेवू का? का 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 का
मी घेऊन येतो, तुम्ही चला.
नाही पडलं बघ.
हे बघा असा व्ह्यू आहे इकडचा. चला आता खाली जाऊया. चलो.
माझं कामाचं बाळ बघा आता. माझं कामाचं बाळ चाललं खाली डॅडीचा डबा घेऊन. टाटा,
टाटा.
दुकान गाटा. डॅडीला लगेच जेवा म्हणाव, लगेच जेवण करा म्हणाव डॅडीला, वेळ झालाय.
दोन वाजले.
हां जावा, दमान जा रे बाळा. नाही आत आला होता काय?
नाही नाही, आत नव्हता.
नाही का? मी म्हणते आज चिंटू आलाच नाही. अण्णा म्हण होय, अण्णा म्हणते चिंटू आला होता.
घेऊन गेला.
आम्ही जेव्हा आंबे आणायला खाली गेलो होतो तेव्हा चिंटू आलेला. रोज येतो नेमानं, रोज. चिंटू म्हणजे तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं असेल कोणाला चिंटू म्हणतो आम्ही. चला डबा दिला, अण्णा जेवले, ऐश्वर जेवला. आता मी पण जेवण करते. सकाळपासून धावपळ चालली आहे. सकाळपासून म्हणजे पहाटेपासून धावपळ चालली आहे. सणसूद म्हटलं की घरातली कामं आवरायची, बाकीचं पण असतं. आणि पुरणाचा स्वयंपाक म्हटलं तर सगळा राडेराडाच होतो आहे. आणि त्यात माझा खाली चांगला एक अर्धा पाऊण तास खाली गेला. मंदिरामध्ये पण गेले, नंतर जाणं होत नाही. तर चला आता खूप दमल्यासारखं झालं आहे. किचनमध्ये भरपूर असा पसारा पडला आहे, पण अगोदर पेटपूजा, आता जेवण करणार आहे आणि नंतर मग बाकीची कामं आवरणार आहे. तर तुम्हाला माझे ब्लॉग पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानसा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.